आपले चॅनल हेल्दी रेसिपी विथ प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाजरची अशी रेसिपी पाहणार आहे की त्याला तुम्ही गाजरचा हलवाही म्हणू शकता आणि गाजरची बर्फीही म्हणू शकता. जेलीसारखी दिसणारी gajar halwa मिठाई नक्कीच सर्वांना आवडेल. नेहमीच्या पद्धतीने gajar halwa खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने gajar halwa नक्कीच ट्राय करून बघा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथे आपण 3 गाजर घेतलेले आहेत. हे अर्धा किलो गाजर आहेत. या गाजराचा हा वरचा भाग काढून घेऊन कट करून घेऊया. गाजरची साल काढल्यानंतर गाजरचा जो पुढचा मोठा भाग असतो तो कट करून घेऊया. गाजरच्या मागचाही थोडासा भाग कट करून घेतलेला आहे. आता गाजरचे साधारण 1.5 ते 2 इंचाचे अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. मी इथे गाजरचे अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्याच्याच अशा पद्धतीने बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. गाजरचा जो निमुळता भाग आहे त्या निमुळत्या भागाला हा जो मुळाचा पिवळा भाग आहे तो कमी असतो, त्यामुळे तो भाग नाही काढला तरी चालेल. पण जो मोठा भाग असतो गाजरचा तिथे हा मुळाचा भागही मोठा असतो. तर अशा पद्धतीने इथे मी मुळाचा भाग काढून घेतलेला आहे. गाजरला सर्व बाजूंनी कट करून घेतलेला आहे आणि जो मधला भाग आहे तो काढून टाकलेला आहे. गाजरचा जर मधला भाग मिठाईमध्ये आला किंवा आपल्या हलव्यामध्ये आला तर याचा जो कचकचपणा आहे तो जाणवेल, कारण या मधल्या भागाला खूप जास्त प्रमाणात केसरी असते किंवा कचकचपणा असतो. म्हणून हा मधला जो मुळाचा भाग आहे तो कट करून मगच गाजर घ्यावे. इथे आपले तिन्ही गाजर कट करून झालेले आहेत. आता हे मिक्सरला थोडे थोडे घेऊन याची छान अशी प्युरी बनवून घेऊया. इथे आपण गाजर मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे एक पातेल्यावर चाळण ठेवलेले आहे. या चाळणीमध्ये हे मिश्रण काढून छान असं चमच्याने गाळून घेऊया. म्हणजे जो गाजरमध्ये जो पिवळसर किंवा जाडसर असा भाग असेल तर तो काढून घ्यायचा आहे. इथे पातेल्यावर चाळणीमध्ये अशा पद्धतीने गाळून हा जो जाडसर भाग आहे तो काढून घेतलेला आहे. इथे आपली गाजरची एक बॅच छान अशी गाळून झालेली आहे. आता अशाच पद्धतीने दुसऱ्या बॅचमध्ये आपण उरलेले सर्व गाजर घेऊन त्यामध्ये बीटचे 2 तुकडे घालून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला छान असं बारीक करून या चाळणीमध्ये अशा पद्धतीने गाळून घेऊया. तुम्ही बघू शकता ही दुसरी बॅच ही छान अशी इथे गाळून झालेली आहे. बीटमुळे या प्युरीला खूप छान असा रंग आलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही प्युरी दिसते इथे. आता ही छान अशी एकजीव करून घेऊया. तुम्ही बीटच्या ऐवजी फूड कलरही वापरू शकता. आता या गाजरच्या हलव्याला छान असं टेक्स्चर येण्यासाठी किंवा छान जेली टाईप होण्यासाठी यामध्ये आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून हे छान असं एकजीव करून घेऊया. पहिले 2 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर छान असे मिक्स करून झाल्यानंतर परत ह्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून छान असं एकजीव करून घेऊया. थोडे थोडे कॉर्नफ्लॉवर घालून हे आपण एकजीव करून घेऊया, नाहीतर यामध्ये गुठळ्या होऊ नयेत याची काळजी घेण्यासाठी इथे आपण थोडे थोडे कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलेले आहेत. इथे मी बॅटरमध्ये एकूण 6 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे.
व्हिडिओमध्ये दाखवलेल्या वाटीच्या प्रमाणामध्ये या वाटीने 2 वाटी गाजरची प्युरी झालेली आहे. याच वाटीने आपण पॅनमध्ये 1.25 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. साखर भिजेल इतकेच पाणी घालायचे आहे. आता याचे छान असं सिरप बनवून घेऊया. फक्त इथे आपण साखर वितळून घेणार आहे. साखर इथे छान अशी वितळलेली आहे. आता यामध्ये आपण बनवलेली ही गाजरची प्युरी घालून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपण ही गाजरची प्युरी छान अशी या सिरपमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण गाजर गाळून घेतल्यामुळे गाजरला खूप छान असं सिल्की स्मूथ टेक्स्चर आलेलं आहे. लो मिडियम फ्लेमवर सतत हलवून ही प्युरी आपण छान अशी शिजवून घेऊया. जसजशी ही गाजरची प्युरी शिजू लागेल तसतसा या गाजरच्या प्युरीला खूप छान असा रंग यायला सुरुवात होईल आणि याचं टेक्स्चरही बदलेल. या प्युरीला दाटसरपणा यायला सुरुवात होईल. तुम्ही बघू शकता इथे 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत प्युरी ठेवून आणि इथे प्युरी दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. प्युरी दाटसर व्हायला सुरुवात झाली की प्रत्येक 6 ते 7 मिनिटांनंतर यामध्ये तूप घालून ही प्युरी छान अशी एकजीव करून घेतलेली आहे. तुपामुळे प्युरी पॅनला चिकटणार नाही. प्रत्येक 6 ते 7 मिनिटांनंतर इथे जवळपास मी 4 ते 5 चमचे तूप घालून ही प्युरी छान अशी एकजीव करून घेतलेली आहे. जोपर्यंत ही प्युरी पॅनपासून वेगळी होत नाही, पॅनला चिकटणं बंद होत नाही, तोपर्यंत ही प्युरी सतत हलवून छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुपामुळे हलव्याला चकाकीही छान येते. इथे गाजरची प्युरी छान अशी दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालून यामध्ये फ्लेवरसाठी आपण इलायची पावडर 1 चमचा घातलेली आहे. ड्रायफ्रूट्स आणि इलायची पावडर छान अशी मिक्स करून घेऊन ही प्युरी आपण अजून एक 10 ते 15 मिनटं लो मिडियम फ्लेमवर छान अशी शिजवून घेऊया. अशा पद्धतीने पॅनपासून ही प्युरी अशी छान अशी वेगळी झाली की समजावे इथे आपले बॅटर परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. गॅस बंद करून इथे एक ताट घेतलेलं आहे. ताटावर एक थेंबभर तूप घालून हे तूप छान असं ताटावर सर्व बाजूने लावून घेऊया आणि यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. माझ्याकडे बटर पेपर नव्हता म्हणून मी इथे ताटावर तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर लावून त्यावर हे बॅटर घालून घ्यावे, म्हणजे हे मिश्रण सेट झाल्यानंतर निघतानाही अगदी व्यवस्थित निघते. तुम्ही पॅनवरचे तूप बघितलेलेच असेल. अशा पद्धतीने मिश्रण सेट झाल्यानंतर तूप वेगळे व्हायला सुरुवात होते. हे गाजरचं बॅटर आपण ताटावर घालून छान असं हाताने आणि चमचाने सेट करून घेतलेलं आहे. या बॅटरला स्क्वेअर शेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता बॅटर अगदी परफेक्ट तयार झाल्यानंतर ह्या बॅटरमधील तुपाचा भाग आहे तो वेगळा झालेला आहे. जेव्हा या बॅटरमधून तूप वेगळे व्हायला सुरुवात होईल तेव्हाच हे बॅटर शिजवणे बंद करावे. इथे बॅटरला चमच्याच्या सहाय्याने छान असा स्क्वेअर शेप देऊन सेट करून घेतलेला आहे. यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून झाकण लावून हे बॅटर आपण फ्रीजमध्ये ठेवूया. अर्ध्या तासासाठी हे बॅटर आपण फ्रीजमध्ये ठेवून छान असं सेट करून घेऊया. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता इथे आपले हलव्याचे बॅटर छान असे सेट झालेलं आहे. या हलव्याला स्क्वेअर शेप देऊन छान असं चाकूच्या सहाय्याने कट करून घेऊया. हा हलवा तुम्ही ट्रायंगल शेपमध्येही कट करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या हलव्याला छान असा शेप देऊ शकता.
इथे आपला जेलीसारखा गाजरचा हलवा बनवून तयार झालेला आहे. आता हा आपण प्लेटमधून काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे हा प्लेटमधून निघतो, म्हणजे इथे आपला हलवा छान असा बनवून तयार झालेला आहे. इथे मी प्लेटमध्ये काढलेला हलवा दुसऱ्या प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. बीटमुळे हलव्याला खूप सुंदर रंग आलेला आहे. अगदी येता जाता हातामध्ये घेऊन खाता येईल असा इथे आपला हलवा बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने गाजरचा हलवा घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.